हडपसर व कोंढवा येथे जाहीर सभा झाल्यानंतर शिवाजीराव आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादीचे डॉक्टर अमोल कोल्हेंवर निशाणा साधला. 15 वर्ष राष्ट्रवादीच्या घराशेजारील कामे करूनही विरोधक काही कामे केली नसल्याचे नुसतेच पोकळ ओरडताना दिसत आहे. विरोधाकडे माझ्याविरोधात पोकळ टीकेशिवाय काहीच नाही. भाजप व शिवसेना RPI Shirur Lok Sabha मतदारसंघाचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी ते बोलत होते.
अहवाल बघा, कामं केलेली आहेत ह्या मतदारसंघामध्ये, कामं केलेली आहेत आणि महत्वाची कामं केलेली आहेत. यापूर्वीच्या काँग्रेसच्या कुठल्या खासदारांना ह्या मतदारसंघात कामं एक कामं केलेलं दाखवा मला. ते काम गेल्या या पर्रीकरांच्या कारकिर्दीमध्ये आम्ही ते यशस्वीपणे त्याचं परमिशन मिळाली आहे. महानगरपालिकेने त्याच्यावर बजेट पण टाकलेलं आहे. आता अशा कामाला ठीक आहे, लाल फितीमध्ये अडकलं असेल, पण महानगरपालिकेनं त्याच्यावर बजेट टाकलेलं आहे आणि लवकरात लवकर त्या कामाला सुरुवात होईल. रोज नोटाबंदीचा आणि ऑटोमोबाईल क्षेत्रातल्या याचा मला काहीच फरक तर वाटला नाही, तसा काही त्याचा काही तसं कनेक्शन नाही आहे. कारण उदाहरणार्थ मर्सिडीज कंपनी आहे, फॉक्सवॅगन कंपनी आहे, ते काही गाड्या कॅशमध्ये विकत नव्हते नोटा घेऊन, त्यामुळे तसा काही प्रश्न नाही. त्या पद्धतीने कंपन्या चालू आहेत, त्यांचा प्रोग्रेस पण अपडेट करायला पाहिजे. जी लोक निवडणुकीला उभे राहतात त्यांना या सगळ्या गोष्टीची कल्पना असायला पाहिजे. काहीतरी हवेत बोलायचं नाहीये. राजगुरुनगरला चांडोली या ठिकाणी ट्रॉमा सेंटर आहे, आळंदीला ट्रॉमा सेंटर आहे, भोसरीच्या YCA मध्ये ट्रॉमा सेंटर आहे. अजून कुठं हवंय?
या प्रसंगी भाजपचे आमदार योगेश टिळेकर, माजी आमदार महादेव बाबर, जिल्हा उपाध्यक्ष अमोल हरपळे, अक्षय आढळराव पाटील, नगरसेवक प्रमोद नाना भानगिरे, तानाजी लोणकर आदी उपस्थित होते.
5582 स्क्वेअर किलोमीटरचा मतदारसंघ आहे. सगळ्याच ठिकाणी संपर्क कार्यालय असेल असंच नाही. माझं संपर्क कार्यालय प्रभात रोडला आहे आणि आता माधव बाबर यांचं कार्यालय मी अनेक वेळा वापरलेलं आहे. विजय देशमुख आमचे नगरसेवक आहे, त्यांच्या कार्यालयात बसतो.
ठोसरताई आहे,
ठोसरताई आहे, समीर तुपे, जिथं जेव्हा जेव्हा जातो त्यांची कार्यालय वापरतो मी.
दिलीप कुसवदे आहे, दिलीप कुसवदे आहे.
जास्त ताकदीनं गेल्या वेळेला सुद्धा तुम्ही पाहिलं, हडपसरमधून मला 51,000चं लीड होतं, 56,000चं, भोसरीमधून 85,000चं लीड होतं, शिरूर हवेली ह्या मतदारसंघातून मला 49,000चं लीड होतं.
56.
तेवढंच लीड ह्या वेळेला सुद्धा राहील. आपण म्हणाल की त्यावेळेला चालू आहे आता एक प्लॅन. आता म्हणजे हडपसरमध्ये इंटिग्रेटेड ट्रॅफिक सोल्युशनवर आम्ही काम करतोय. महानगरपालिकेच्या माध्यमातून 150 कोटी रुपयाचा प्रकल्प ह्या परिसरामध्ये आमदार खासदार आम्ही दोघंही त्याच्यावर बैठका पण झाल्या, त्याच्यावर चर्चा पण झालेली आहे. या गेल्या जीपीमध्ये 150 कोटी रुपये जो खर्च तो अपेक्षित आहे आणि लवकरात लवकर त्याचं काम चालू होईल. ही सगळे छोटे मोठे रस्ते या सगळ्या शहरातून कुठं काय करायचे त्याच्यावर मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. महाराष्ट्रातलं एकमेव तालुका आहे, त्या तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त प्रायोरिटी आमची जी राहणार आहे ती पर्यटनाच्या दृष्टीनं गड किल्ल्याचं संवर्धन करून त्याचं क्लस्टर करायचं आणि त्याचं डेव्हलपमेंट करायचं. शिवाय तिथं पाणी मुबलक असल्यामुळं सी प्लेनची व्यवस्था तिथं करायची. शिवनेरी किल्ल्यावर रोपवेचा प्रस्ताव मी केंद्र सरकारकडे परमिशन मागितली आहे, त्याचं सुद्धा लवकरात लवकर परमिशन मिळाल्यावर रोपवे करायचा जसा बाकी किल्ल्यावर आहे तसा.
शिरूर मतदारसंघ हा सर्वात मोठा मतदारसंघ आहे. त्यामुळे येथील रेल्वेची कामे, राष्ट्रीय महामार्गाची कामे तसेच शौचालयाची कामे करून शिरूर 100% हागणदारी मुक्त केला आहे. गड, किल्ले व पर्यटन बाबत त्यांनी सांगितले. जुन्नरमधील 8 किल्ल्यांचा विकास करून पर्यटन क्षेत्र करणार आहे. येणारा काळ जुन्नर भाग पर्यटन स्थळ म्हणून उदयास येणार आहे. हडपसरचा गंभीर प्रश्न वाहतूक कोंडी, वाहनतळ व चौथा कचऱ्याचा प्रकल्प याचा नागरिकांना त्रास होत आहे. यावर शिवाजी आढळराव पाटील यांनी उत्तर न देता आमदार टिळेकर म्हणाले, हडपसर मतदारसंघातीलच कचऱ्यावर प्रक्रिया करण्यात येणार आहे.
हे जे काही 200-200 टनाचे प्रकल्प गेली 15 वर्ष चालत आहे, स्थानिक लोकप्रतिनिधी पण त्याच्यामध्ये सहभागी होते. दुर्दैवानं महानगरपालिकेचा ते सगळे प्रकल्प बंद पडलेले होते. शेवटी आम्ही भूमिका अशी मांडली की माझ्या मतदारसंघातला तरी कचरा माझ्या मतदारसंघात जरी जिरवला तरी सुद्धा आम्ही त्या प्रक्रियेला, कचऱ्याच्या प्रक्रियेला आम्ही मान्यता दिली. हा जो प्रकल्प आहे या मागच्या काळातले जे काही आमच्या हडपसरवासियांची दुर्दैवाने हीच गत आली की जे काही प्रकल्प त्यांनी आणले स्वतःच्या हितासाठी आणले. हा पहिला प्रकल्प असा आहे की ज्याच्यामध्ये प्रक्रिया होऊन नागरिकांच्या आरोग्याशी न खेळणारा आणि अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने असलेला प्रकल्प, ज्याला अगदी NDCने सुद्धा त्याला परवानगी दिलेली असा प्रकल्प आहे. नागरिकांना हे मग खरं आहे की बाबा मागच्या काळात हे सगळे प्रकल्प आले ते जीवाशी खेळणारे होते, तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींच्या हिताचे होते. हा पहिला प्रकल्प असा शहरातला आहे की जो माझ्या हडपसरचा कचरा माझ्या हडपसरमध्ये जिरवण्यासाठी आम्ही तो प्रयत्न आणि ते आता खासदार साहेबांना आम्ही ते पटवून दिलं आणि मुख्यमंत्री महोदय, माननीय पालकमंत्र्यांनी, त्यामुळे तो प्रकल्पाला आमचा पाठिंबा. कारण
मराठा मोर्चा डॉक्टर अमोल कोल्हेची जात याबाबत खासदार आढळराव यांनी स्पष्टीकरण दिले. शिवसेना जातपात मानत नाही, आम्ही विकासाचे राजकारण करतो. निवडून आल्यावर मंत्रिपद हवे आहे, पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील असे सांगून आपल्या मनातील आकांक्षा बोलून दाखविली. प्रचारात आघाडी घेतली असून समोरच्या उमेदवारास कमी समजत नाही. अजित पवार प्रत्येक निवडणुकीत लक्ष घालतात, काही फरक पडत नाही. आम्ही आव्हान निर्माण केले असल्याचे खासदार आढळराव म्हणाले.
याही निवडणुकीमध्ये लोकांचा प्रतिसाद अतिशय उत्कृष्ट आहे, अतिशय चांगला प्रतिसाद मला लाभतोय. कारण गेल्या वर्षभरापासून प्रचाराच्या निमित्तानं ही माझी तिसरी प्रचार फेरी आता पूर्ण होत आलेली आहे.
मला पूर्ण खात्री आहे, लोकांमध्ये एक आगळ्या वेगळ्या प्रकारचा उत्साह आहे आणि लीडच्या संदर्भात म्हणाल तर गेल्या वेळेला 3 लाखांना निवडून आलो, त्यावेळेला माझी अपेक्षा कमीत कमी 3.5 ते 4 लाख मताधिक्यानं मी निवडून येईल, अशा प्रकारची परिस्थिती या मतदारसंघामध्ये आहे. आव्हान आणि प्रतिस्पर्धी, आव्हान तर नक्कीच आहे. राष्ट्रवादीचे जे जे लोक माझ्या विरोधात लढले त्यांनी सगळ्यांनी आव्हान निर्माण केलं होतं आणि त्या सगळ्यांना मी ते आव्हान पेलून त्यांना पराभूत केलेलं आहे. त्यामुळं मी आव्हान असं मानत नाही. प्रत्येक निवडणुकीमध्ये माझ्या विरोधामध्ये मला पराभूत करण्यासाठी अजित पवार, वळसे पाटील, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, शरद पवार सगळेजण लक्ष घालूनच असतात. मला कधी निवडणूक ते ढिली सोडत नाही. त्यामुळं त्यांनी जे किती जरी लक्ष घातलं तरी त्याच्याही जास्त दुपटीनं लक्ष आमचे कार्यकर्ते, शिवसेना भाजपचे कार्यकर्ते तेवढ्याच ताकदीनं माझ्या बाजूने उभे राहिलेले. हा पक्षप्रमुख जो निर्णय घेईल त्याच्यावर अवलंबून राहणार आहे. परंतु अपेक्षा तर माझी आहे, पण शेवटी पक्षप्रमुखाचा निर्णय माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा राहील. विकास कामं, माझा प्रमुख अजेंडा अपूर्ण जी कामं आहेत, उदाहरणार्थ रेल्वे प्रकल्प मंजूर झाला आहे, येणाऱ्या 4 वर्षामध्ये पुणे नाशिक रेल्वे धावली पाहिजे, हा सगळ्यात मोठा अजेंडा. माझ्या ग्रामीण भागामध्ये आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देणं ही एक महत्त्वाची आहे आणि रस्त्यांचं जाळं चांगल्या पद्धतीनं उभारणं हे 3 महत्त्वाचे.
धन्यवाद.